आज
आज या ठिकाणी आपलं आमरण उपोषण चालू आहे, कशा संदर्भात चालू आहे?
आज या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर वेळापूर या ठिकाणी गौण खनिज खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. या संदर्भात आम्ही उपोषणाला बसलेलो आहे आणि उपोषणाला बसायच्या अगोदर आम्ही कार्यालयाला अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी एक पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये आम्ही असं सांगितलं होतं की सांगोला रोड, वेळापूर सांगोला रोड जो आहे त्या रोडच्या ठिका रोडच्या लगत घुमेरा म्हणून एक वस्ती आहे आणि त्या घुमेरा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गौण खनिज होतंय, उत्खनन होतंय आणि ते उत्खनन जातंय कुठं, कुणाच्या जोरावरती हे उत्खनन होतंय, यासाठी आम्ही पत्र दिलं होतं त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी. परंतु त्या पत्राची केराची टोपली डावून आम्हाला या प्रशासनाने कुठलीही दखल न घेता त्याच्यावरती कारवाई न करता ते आहे असं त्यांचं उत्खनन चालूच राहिलं. त्या अनुषंगाने आम्ही नंतर ना सात तारखेला एक पत्र दिलं आणि सात तारखेच्या पत्राच्या अनुषंगाने आम्ही त्यांना एक अल्टिमेटम दिलं की येत्या पंधरा तारखेपर्यंत जर या गौण खनिज करणाऱ्यावरती कारवाई नाही केली तर आम्ही येत्या पंधरा तारखेला तुमच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत. त्या अनुषंगाने आम्ही आज आजचा दुसरा दिवस आहे आणि दुसरा दिवस असताना आम्ही या मोजे माळ मोजे वेळापूर तालुका माळशिरस यांच्या हद्दीमध्ये जे गौण खनिज होतंय त्या गौण खनिजावरती जो कोणी गौण खनिज करतंय त्यांच्यावरती कडक अशी कारवाई व्हावी, दंडात्मक कारवाई व्हावी आणि या गौण खनिज करणाऱ्याला पाठीशी घालणारे जे कोणी अधिकारी असतील, मग त्यात सर्कल असतील, तलाठी असतील किंवा आणखी कोणी अधिकारी असतील, यांच्यावरती सखोल यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावरतीही कारवाई व्हावी. या संदर्भात आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
आज कितवा दिवस आहे आमरण उपोषण?
आजचा हा आमचा दुसरा दिवस आहे. अद्यापर्यंत प्रशासन शासन आमच्या या उपोषणाची कोणीही दखल अद्यापर्यंत घेतलेली नाही. त्यांना तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की खरंच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गौण खनिज होत असताना आज आम्ही दुसरा दिवस असताना दुसरा दिवस आहे उपोषणाला बसलेलो आहे. रात्री सुद्धा मी तलाठी भाऊसाहेबांना फोन केले होते, नंतर ना सर्कल भाऊसाहेबांना फोन केले होते, त्यांनी सर्कल भाऊसाहेबांनी फोन उचलले नाहीत. त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी मी फोन केले होते तरी उचलले नाहीत आणि अद्यापर्यंत उपोषणाला बसलेलो असताना सुद्धा आज रात्री अपरात्री त्या ठिकाणी गौण खनिज मोठ्या प्रमाणात चालू आहे. मला एवढंच या तुम्हाला तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून प्रशासनाला विचारायचं आहे, मला जाब विचारायचा आहे की त्यांच्यावरती व वरद हस्त कोणाचा आहे का? तुम्हाला तुम्ही जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना तुम्हाला अ, काय अ, पैशाचा आमिष देऊन किंवा तुमचे हप्ते वगैरे आहेत का? हप्ते वगैरे चालू आहेत का? हप्ते चालू असल्यामुळे तुम्ही त्यांना पाठीशी घालताय का? हा माझा मोठा अ, सवाल आहे यांना.